नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेसंदर्भातलं आलेलं जे महत्त्वाचं उमेदवारांच्या सूचना आहेत, 434 लेखनिक पदांसाठीची जी भरती जाहिरात प्रसिद्ध होत आहे 2025मध्ये, तर त्या संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर 4 नोव्हेंबर 2025 ते दिनांक वर्तमानपत्रात संकेतस्थळावर प्रसिद्ध केलेली आहे. सदर जाहिरातीच्या अनुषंगाने उमेदवारांना दिनांक 1 डिसेंबर 2025 ते 20 डिसेंबर 2025 या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्यात कळवण्यात आलेला आहे. म्हणजे जे ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहेत ते तुम्हाला 1 डिसेंबरपासून सुरुवात होणार आहे. 434 पदांसाठीची ही लेखनिक पदांसाठीची ही भरती जाहिरात असणार आहे आणि याच्यामध्ये जे आहे तर 70% स्थानिक उमेदवारांना प्राधान्य दिलं जाणार आहे आणि 30% जागा ज्या आहेत त्या सर्व उमेदवारांसाठी ज्या आहेत तर त्या ठेवण्यात आलेल्या आहेत. ही जी DCC Pune यांची ही जाहिरात असणार आहे. तर याच्या संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर जे विद्यार्थी पुणे DCC बँकेचे फॉर्म भरण्यासाठी इच्छुक आहेत त्यांच्यासाठी मी हे अपडेट घेऊन आलेले आहे. अशाच प्रकारे सविस्तर जाहिरात आल्याच्यानंतर एज्युकेशन क्वालिफिकेशन, वेतन श्रेणी, त्यानंतर तुम्हाला कुठले कुठले डॉक्युमेंट लागणार आहेत, परीक्षा शुल्क काय असणार आहे आणि कोण अर्ज करू शकतो हे संपूर्ण डिटेलमध्ये सांगणार आहे. तर ते व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. Thanks for the watching.